आपण स्त्रियांवर नेहमी ठपका ठेवतो की त्या अजिबात ऐकून घेत नाही, त्या त्यांचं म्हणणंच खरं करतात, खूप जास्त बडबड करतात. परंतु तुम्हाला सांगू का की सायकोलॉजीनुसार तुमचे जर दोन कान एकत्र जोडले तर एक हार्टचं चिन्ह आपोआप तयार झालेलं पाहायला मिळतं. आता आणखीन एक गंमतशीर आणि मजेशीर गोष्ट सांगतो. इंग्रजीमध्ये कानाला आपण काय म्हणतो? कानाला इयर म्हणतो, म्हणजे EAR. आणि हृदयाला काय आपण म्हणतो? हार्ट, म्हणजे HEART. आता तुम्ही HEART या H आणि टीच्या मध्ये EAR येतं, म्हणजेच याचा अर्थ असा आहे की कान हे हृदयापर्यंत जाण्याचा मार्ग आहे. त्यामुळं कोणाच्या हृदयात जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल, हृदयापर्यंत जायचं असेल, तर आधी तुम्हाला त्याचं ऐकायला शिकलं पाहिजे. म्हणजेच कोणाचं हृदय जर तुम्हाला जिंकायचं असेल तर त्याआधी तुम्ही त्याचं ऐकून घेतलं पाहिजे. हे आणि अशा बऱ्याचशा गमतीशीर फॅक्ट्स तुम्हाला ऐकायला मिळतील Anand Pimpalkar Anandi Vastu या माझ्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवरती. फॉलो करा, सबस्क्राईब करा.